नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवतोय कच्च्या कैरीपासून वर्षभर टिकणारा साखर आंबा किंवा मुरब्बा. आता इथे कैरी आपण किसूनही घेऊ शकतो किंवा मग अशा प्रकारे फोडी करायच्या. आता इथे आपण कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. दोन तीन कैऱ्या आपण सोलून घ्यायच्या आणि त्याच्या अशा प्रकारे फोडी करून घ्यायच्या. आता एका पातेल्यात पाणी ठेवायचं, त्यामध्ये ह्या फोडी घालायच्या, यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि चांगल्या उकळू द्यायच्या. अर्धवट शिजल्या म्हणजे आपल्याला हे पाण्यातून बाहेर काढायच्या. कैरीच्या फोडी काढल्यानंतर जे पाणी उरतं ते फेकून न देता त्याचं आपण सरबत बनवून पिऊ शकतो. आता सुरीने चेक करून बघू शिजल्या का ते. आपल्याला हव्या तशा शिजलेल्या आहेत. आता ह्या चाळणीवर निथळून घेऊ. आता कैरीच्या पाण्यामध्ये थोडी साखर घालायची आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालायचे, तीन पुदिन्याची पाने घालायची, काळं मीठ घालायचं आणि त्यावरती हे कैरीचं पाणी घालायचं आणि असं थंडगार सरबत प्यायला घ्यायचं. चाळणीवरच्या फोडी होत्या त्या मोजून घ्यायच्या, त्या भरल्या आपल्या दोन वाटी. तर त्यासाठी आपण इथे चार वाटी साखर घेतलेली आहे. आता साखर बुडेल इतपत पाणी घालायचं आणि त्याचा पाक होऊ द्यायचा. एकतारी पाक झाल्यानंतर आपल्याला ह्या फोडी त्यामध्ये घालायच्या आणि कैरी घातल्यानंतर त्याला आणखी पाणी सुटेल, संपूर्ण पाणी आटून जाईल आणि त्याचा परत एकतारी पाक बनेल तेव्हा आपला मुरब्बा तयार होईल. आता हा पाक अजून झालेला नाही, आपण बोटावर चेक करून घेऊ. आता थोडा घट्ट होत चाललेला आहे, तरी पण तयार झालेला नाही, आणखी शिजू द्यायचा. एखादा थेंब प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचा आणि बोटावर चेक करायचा. अजून व्यवस्थित तार तुटत नाही, परत चेक करून बघायचा. थंड झाल्यावरती बोटावर घ्यायचा आणि तार तुटते का ते बघायचं. आता आधीपेक्षा जरा तार तुटताना दिसत आहे. आता कैरीच्या अर्धवट शिजलेल्या फोडी या पाकामध्ये घालायच्या. कैरीच्या फोडी पारदर्शक होईपर्यंत या पाकामध्ये शिजवून घ्यायच्या आणि पाकसुद्धा आपला व्यवस्थित एक तारी शिजवून घ्यायचा. नंतर त्यामध्ये इलायची पावडर घालायची, थोडं केशर घालायचं आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. त्यामुळे आपला पाक जास्त शिजला तरीसुद्धा त्याची साखर होणार नाही. आता यामध्ये थोडी दालचिनी पावडर घालायची, यामुळे मुरब्ब्याची चव आणखी वाढते किंवा दालचिनीचे तुकडे घातले तरी चालतील. कैरीच्या फोडींना छान चकाकी आलेली दिसत आहे आणि त्या पारदर्शकसुद्धा झालेल्या दिसत आहेत. केशर घातल्यामुळे रंगसुद्धा छान आलेला आहे. तुम्ही कैरी किसूनसुद्धा घेऊ शकता, परंतु असा दिसायला आणि वाढायला खूप छान वाटतो. कैरीच्या फोडी छान पारदर्शक झालेल्या आहे आणि पाकसुद्धा व्यवस्थित झालेला आहे. अशा प्रकारे मऊ लुसलुशीत आणि आंबट गोड चवीचा आपला मुरब्बा किंवा साखर आंबा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.